महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तुम्ही विचार. नमस्कार. अम, छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ याच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव याचं अध्यक्षपद ही जबाबदारी अ, संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या पूर्ण टीमने मला दिली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. या टीममध्ये शहरातल्या विविध संघटनेतल्या खरोखर ज्या काम करतात अशा लोकांना आम्ही सोबत घेतलेलो आहे. आणि या नवरात्र महोत्सवमध्ये आमचं मनापासून अशी इच्छा आहे की युवती सक्षमीकरण, मुलींच्या सक्षमीकरणसाठी, महिलांच्या सक्षमीकरण, त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही खूप चांगले प्रकल्प घेऊन समोर येत आहोत. हे सार्वजनिक मंडळ पूर्ण वर्षभरासाठी आहे. नवरात्र हा पहिला महोत्सव जरी असला तर येणाऱ्या वर्षभरात बारा कार्यक्रम, बारा अजेंडा घेऊन आम्ही करणार आहोत. आमची टीम अतिशय चांगली, सुसंस्कृत, हायली एज्युकेटेड अशी ही टीम आहे. आणि येणाऱ्या काळात मुलींसाठी सक्षमीकरणासाठी शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही दोन दिवसाचे वर्कशॉप घेणार आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी जाधव सर, सल्लागार समितीमध्ये आहे आपले माजी नगरसेवक आदरणीय प्रदीप भैया दत्तजी, विजयराजजी साळवे सर, उद्योजक गजानन काटोळे सर, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आणि टीममध्ये आहेत किरण साहूजी आणि पारस बागरेचा, संजय संचेती, अशा विविध क्षेत्रातल्या विविध लोकांना, सर्व धर्मीय, त्याच्यामध्ये शेख हाफिज असेल, फिरोजभाई असेल, ज्यांना सर्व धर्मांसाठी सन्मान आहे, अशा सर्व धर्मातून आम्ही वेगवेगळे एन जी ओच्या रूपाने काम करणाऱ्या लोकांनी आम्ही सोबत घेतलेलो आहे. येणाऱ्या काळात आपण नक्कीच बघणार की खूप चांगल्या वतीने हे महासंघ शहरात काम करणार आहेत. स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी लाभलेले संभाजीनगर एशियातलं फास्ट डेव्हलपिंग सिटी आहे आणि इथे खरोखर खूप चांगले लोक आहे आणि येणाऱ्या काळात खूप चांगले प्रकल्प घेऊन हे महासंघ आपल्या समोर येणार आहे. नमस्कार. हा, सर्व मंडळाचे नोंदणी आम्ही मागून घेणार आहे. आमची एक टीम यासाठी काम करणार आहे आणि जे संस्कृती जपणारे दांडिया आहेत त्यांना न सांगता सिक्रेट पद्धतीने आमची एक टीम जाऊन त्यांचं सर्वे करणार आणि कोजागिरीच्या दिवशी शहरातल्या पाच नामांकित दांडियांना आम्ही सन्मान करणार आहोत त्यांचं. आणि या नऊ दिवसात आपण भजनी मंडळाला प्राधान्य देण्यासाठी आपण बघतो भजनी मंडळमध्ये सिनियर सिटीजन लोक जास्त असतात, त्यांच्याबद्दल आम्हाला कृतज्ञता आहे आणि त्यांचे जुने पारंपरिक गीत ऐकायला मिळतात, तर त्यांना आम्ही प्राधान्य देऊन नवरात्रामध्ये त्या भजनी मंडळाला सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार.
प्रशांतजी महाजन आहेत, विनोदजी माने आहेत. पत्रकार मित्रांनो, दोन हजार अकराला सगळ्यात आधी या शहरामध्ये विजूभाऊ साळवे आणि आम्ही मिळून एक राजकीय विरहित, राजकारण सोडून, धर्म जातीवाद सोडून एक सामाजिक एकता व्हावी, सामाजिक शांतता व्हावी, सामाजिक शांतता टिकावी आणि राष्ट्र निर्माण कार्यात या शहराचा माध्यमातून, आमच्या माध्यमातून एक चांगला संदेश मराठवाड्यात, राज्यात, देशात जावा या होते हे या हेतूने आम्ही छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ, दादा, सामाजिक एकतेचा संदेश. सामाजिक एकता असले तर शांतता असते आणि शांतता असले तरच विकास होतो. आपल्या प्रतिज्ञेमध्ये लहानपणापासून आपल्याला शिकवतात, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर प्रेम आहे. आणि आपला भारत इतका सुंदर, इथं विविधता आहे, अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, नैसर्गिक वातावरण, अनेक प्रदेश आहेत, बोली भाषा वेगळ्या आहेत, फिर भी हम एक है. हा संदेश देण्यासाठी विजूभाऊ आणि आम्ही मिळून दोन हजार अकराला छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ स्थापन केलेला होता. त्याच्यानंतर आम्ही अनेक कार्यक्रम वगैरे राबवले. विजूभाऊ, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, नवरात्र असेल, होळी असेल. एक छोटासा प्रयत्न आमचा बा सामाजिक एकता वाढावी आणि एक आपण भारतीय म्हणून एक आहोत हा संदेश द्यावा या हेतून आम्ही हे केलेलं आहे. आणि दरवर्षी जोशी दादा प्रकारचं पावतीबुक छापत नाही. कुठल्याही प्रकारची मदत, देणगी व्यापारी किंवा राजकीय नेते किंवा आता जे फॅड आहे मंत्री, त्यांच्या पुढं मागं करा आणि त्यांच्याकडनं फंड घ्या आणि ते स्पॉन्सर कार्यक्रम करा, तसे आम्ही कधीही केलेलं नाही. तर हा एक प्रयत्न या संभाजीनगर मराठवाड्यात एक चांगला निरोप द्यावा, हम हम सब एक है, एकेचा संदेश या मातेचा आता शारदीय नवरात्र त्या माध्यमातून एक चांगला संदेश जाण्यासाठी आम्ही हे एक कार्यकारिणी सर्वांशी चर्चा करून कार्यकारिणी तयार केली आहे. ती कार्यकारिणी आता तुम्हाला थोड्या वेळामध्ये आम्ही हे वाटप करणार आहोत. आणि या नवरात्र महासंघाच्या या वर्षीच्या अध्यक्ष आमच्या.